अनेक जुन्या सहकाऱ्यांना माहीत आहे की तात्यांनी किंवा कोठे परिवारांनी एखादा उपक्रम सुरू केला, ते चिरकाळ पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्व नातवंड असो, अगदी महेशांना असतील, हे आम्ही सगळ्यांनी त्याप्रमाणे प्रयत्न करत राहिलो. मी आमदार झालो, यावर्षी विवाह सोहळा होईल का असा अनेकांना प्रश्न राहिला, परंतु मी ग्वाही देतो, हे कार्य लोककल्याणाचं आहे, लोकांना मदतीचं आहे. हे असे उपक्रम आपला परिवार कायम यापुढे सुद्धा असाच चालू ठेवणार आहे. आणि अविनाश मामांनी सांगितल्याप्रमाणे यात तुमच्या सगळ्यांचा ज्या ज्यावेळी सहभाग होत राहील त्याच्यावेळी ह्याची व्याप्ती आणखी वाढणार आहे याची मला निश्चित खात्री आहे. म्हणतात की घर बांधावं, घर बांधून बघावं, लग्न करून दाखवावं. तसं एखादं लग्न आयोजन करणं सोपं आहे, पण इतक्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या लोकांना, विशेषतः जे गोरगरीब आहेत, श्रमिक आहेत, ज्यांच्या कुटुंबात काहीशा प्रमाणात अशिक्षितपणा आहे, अशा लोकांना एकत्रित आणून एकाच मंडपात एका ठिकाणी विवाह सोहळा आयोजन करणं हे खूप अवघड काम आहे आणि केवळ तुमच्या सहकार्यातनं आजपर्यंत शक्य झालेलं आहे. आणि उद्याच्या विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांचा असाच सहभाग राहील ही मला निश्चितच अपेक्षा आहे.